दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यात असलेल्या सावदा शहरात पालिका प्रशासनाने माझी वसुंधरा पाच पॉईंट शून्य आणि स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस या उपक्रमाअंतर्गत स्वच्छतेच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. मुख्याधिकारी श्री भूषण वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली सावदा शहरातील स्वामीनारायण नगर भागात तब्बल पंधरा वर्षापासून प्रलंबित असलेल्या गटारांची सफाई आणि दुरुस्तीचे काम नुकतेच हाती घेण्यात आले. या भागातील गटारांची दुरावस्था अनेक वर्षांपासून स्थानिक नागरिकांसाठी डोकेदुखी ठरली होती. गटारांमधील घाण आणि दुर्गंधीमुळे परिसरातील रहिवाशांना आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागत होते. मात्र पालिका प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन स्वच्छता मोहीम राबविली. या कामामुळे स्वामीनारायण नगर परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून मुख्याधिकारी भूषण वर्मा यांच्या कार्यशैलीचे कौतुक केले जात आहे. माझी वसुंधरा पाच पॉईंट शून्य आणि स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस या उपक्रमांचा उद्देश शहरांचे पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छता राखणे हा आहे. या मोहिमेअंतर्गत सावदा पालिका प्रशासनाने गटार सफाईसह इतरही स्वच्छता उपाययोजना हाती घेतल्या आहेत. त्यामुळे सावदा शहर स्वच्छ सर्वेक्षणात चांगली कामगिरी करण्याच्या दिशेने वाटचाल करत असल्याचे दिसत आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.